मित्रांनो, NAVKRANTI AGRO मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण एक असा व्हिडिओ बनवणार आहोत. असे एक आपल्याकडे शेतकरी बांधव आलेले आहेत की ज्याची कल्पना सुद्धा तुम्ही करू शकणार नाही मित्रांनो, कारण का जवळजवळ 600 किलोमीटरवरून आपल्या दुकानला नवे नवे Apollo tractor sugar king model खरेदी करण्यासाठी आज आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं नाव जाणून घेऊया. कुठून आला आपण?
मी अकोला जिल्ह्यावरून आलो आहे. गाव माझं भंडारज बुजुर्ग आहे आणि तालुका पातूर आहे, जिल्हा अकोला आहे.
नाव काय?
नाव गजानन श्रीकृष्ण शेंडे.
त्याचबरोबर त्यांचे पाहुणे आणि मला वाटतं काय त्यांचं नाव, मावस भाऊ,
मंगेश काळणे. माझं नाव मंगेश काळणे आहे. मी जिल्हा बुलढाणा इथून आलेलो आहे मावसभावासोबत ट्रॅक्टर बघायला. आणि थोडीशी माहिती दिली होती, मग चला म्हणलं बघून यायचं कसं आहे काय आहे. तर आलो.
तर मित्रांनो, खरोखर पाहिलं तर मी सर्वप्रथम आज या ठिकाणी या दोन्ही शेतकरी बांधवाचं, माझ्या मित्रांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि पंढरपूरच्या पावननगरीमध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज हे या ठिकाणी आले, यात बुकिंग केलं, यात नवल नाही मित्रांनो, कारण का बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शेतकरी बांधवांना सांगत असतो की आपली शेती म्हणजे विषमुक्त शेती झाली पाहिजे, आपली शेती म्हणजे रासायनिक मुक्त शेती झाली पाहिजे आणि त्या शेतीला आपल्या आधुनिकतेच्या बरोबर आपल्या शेतीला आपण रासायनिकतेकडून वळवून आपल्याला विषमुक्त शेती कशी करता येईल आणि ही शेती, या शेतीची एकदम सक्सेसफुल स्टोरी, ही शेती करत असलेले आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सर्वप्रथम मनापासून मी स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांनी कशा पद्धतीनं यांची एक सुरुवात केली विषमुक्त शेती. तर ऐकूया आपण.
हॅलो, मी गजानन श्रीकृष्ण शेंडे, राहणार भंडारज बुजुर्ग, तालुका पातूर, जिल्हा अकोला. आणि मला असं खूप दिवसापासून मला वाटायचं होतं की आपल्याला काहीतरी म्हणजे शेतीच्या सेंद्रिय शेती करत आहे म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी आपल्याला लागणार आहे, असं मी यूट्यूबला बऱ्याचशा वेळेस पाहिलं. पण मला इथं जे ऐकण्यात आलं आणि यूट्यूबला जे मी बघितलं ते मला खूप चांगलं वाटलं. आणि यांचं जे सर्व जे काय आहे इथं ते मला खूप पहिली गोष्ट म्हणजे ते चांगलं वाटलं, म्हणून मी इथं आलो. आणि
आता एक मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो की तुम्हाला तुमची जी कुठली शेती करता तो तुम्ही?
मी सेंद्रिय शेती करत आहे.
सेंद्रिय शेती. त्याच्या अगोदर तुम्हाला काय अनुभव आला विषमुक्त म्हणजे ती करायच्या अगोदर काय करत होता तुम्ही?
त्याच्या आधी वडिलांना पण रासायनिकच केली होती आणि मी पण तेच करत होतो.
बरं.
पण एके वेळेस असं झालं होतं,
रासायनिक शेतीचा काय वाईट अनुभव आला, चांगला आला?
रासायनिकमध्ये काय होतं, दोन म्हणजे हे होते, एक तर आपलं शेतीचं आरोग्य खराब होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे अन्न खातो त्याच्यामधलं नंतर आपलं जे आरोग्य असते ते पण खराब होते. म्हणजे दोन्ही फायदे नाहीत तुमचे, दोन्ही पण नुकसान आहे. एक तर आपला जमीनचं आरोग्य खराब होते, नंतर आपलं जे आरोग्य आहे स्वतःचं ते पण म्हणजे खराब होते आणि सर्वांचंच खराब होते याच्यामुळं.
तुम्हाला काय अनुभव आला?
मला एकच अनुभव आला की पहिले मी घरी सुरुवात केली होती, आज जवळपास 5 वर्ष झाले त्या गोष्टीला, आणि रिझल्ट असे बघितले की आज मला 5 वर्षाची मुलगी आहे, मी अजूनसुद्धा तिला गोळी आणि इंजेक्शन तिला माहितीच नाही, म्हणजे डॉक्टरकडे अजूनसुद्धा मला तिला न्यायचं काम पडलं नाही. म्हणून एवढा अनुभव घेतलेला आहे मी आज माझ्या जीवनात पहिल्यांदा.
मुश्किल आहे ना? मग तुम्हाला काय अनुभव आला विष शेतीचा?
याच्या आधी एवढंच झालं होतं की मला विषबाधा पण झाला होता, त्याच्यामुळं मग मला काय वाटलं की आपल्याला सेंद्रिय शेतीकडे वळणं हे काळाची गरज आहे आणि त्याच्यामुळे मग मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आला आणि मी ते करत आहे आता.
तर मित्रांनो, सेंद्रिय शेती केली पाहिजे असं ह्यांचं मत आहे. आणि खरोखरच मित्रांनो, सेंद्रिय शेतीमध्ये काय फायदे आहेत ते पण तुम्हाला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलीचं उदाहरण दिलं, तिला आता 5 वर्ष, किती वर्ष झाली तिला?
आज तिला 5 वर्ष चालू आहे. तिला अजून मी कुठं गोळी आणि कुठं काही दवाखान्यामध्ये तिला इंजेक्शनची सुद्धा ओळख नाही आहे, म्हणजे पुन्हा डॉक्टरकडे मी आजपर्यंत तिला नेलं नाही आहे. एवढा मला अनुभव आला.
तर मित्रांनो, दुसरी गोष्ट आपण यांना असा प्रश्न विचारू की ही शेती जी तुम्ही करताय, बरोबर, सेंद्रिय शेती, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे उत्पन्न भेटतंय ते भाजीपाला बऱ्याच ठिकाणी असं होतं की त्याला दर कसा भेटतो किंवा काय, त्याच्याबद्दल काय सांगा?
बरोबर. हा, ते एक बरोबर बोलले तुम्ही, कारण की आधी मला म्हणजे बरेचसे लोक हे म्हणायचे होते की हे चालणार नाही, हे होणार नाही, हे खूप मोठे प्रश्न होते आणि हे तुम्ही योग्य बोलले. आणि आता अशी कंडिशन आहे की खरोखर मला मार्केटिंग तर नाही आहे, पण मार्केटिंग आता अशी पण भेटणार आहे, कारण की आता माझं जे आहे ते कृषी सहाय्यकाच्या मदतीनं माझा कंपनी किंवा गटाच्या मार्फत माझा माल म्हणजे शेतातून जाणार आहे आता काही दिवसांनी, असं मी तेवढं टार्गेट मागं केलेलं आहे माझ्या.
बरोबर.
हां.
तर मित्रांनो, त्यांचं काय म्हणणं आहे, गटाच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांनी जास्त असा भाजीपाला पिकवला सेंद्रियमध्ये तर घेणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. कारण कोणाला आज या ठिकाणी विष खावं वाटतंय मला तुम्ही सांगा. <clears throat> आता राहिला प्रश्न आपला यांचे जे मार्केटिंग आहे त्याबद्दल, जर समजा तुमच्या भागामधील काही शेतकरी बांधव जर समजा की म्हणले आम्हाला बाबा ही शेती करायची, तर तुम्ही त्यांना काय सपोर्ट करू शकता?
माझं एकच म्हणणं आहे, आधी पहिले तुम्ही घरी यूज करा, कारण की कसं असते कोणाला किती पण सांगितलं तर ते समजत नाही. जसं तुम्ही सांगितलं की स्वतःचा अनुभव घेतला तरच समजते. माझं म्हणणं एवढंच आहे की तुमच्या जर कडे जर जमीन जर बागायती शेती असेल तर तुम्ही पहिले घरच्यासाठी करून बघा, आणि जेव्हा तुम्हाला रिझल्ट भेटतील तुम्हीच स्वतःहून तुम्हाला इंटरेस्ट येईल की तुम्हीच करू शकता, की तुम्हाला इतका इंटरेस्ट येईल की तुम्हाला हेच कळणार आहे की आपल्याला आवश्यक आहे करणं. कारण की शेतकरीच नाही, स्वतःच नाही, पण
तर मित्रांनो, यांचं शेतकरी बंधूंचं म्हणणं असं आहे की आपण स्वतः निदान घरच्या पुरतं तरी तुम्ही काय करा की विषमुक्त जे तुमचं बाह्य आहे, धान्य असेल म्हणा, त्यानंतर तुमचं जे टोमॅटो असेल म्हणा, आज टोमॅटो असेल, तुमचं वांगे असेल, याच्यावर इतकी फवारणी असती की ते फवारणी बघून सुद्धा आज ते खाऊ वाटत नाही मित्रांनो, कारण ते आपण विष खातो का काय असं होतं. म्हणून मित्रांनो, आणि नॅचरलमध्ये जे चव आहे, नॅचरल म्हणजे नैसर्गिक जी चव आहे ती चव वेगळीच असते मित्रांनो. आज मी खरं तर यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो की आज तुम्ही आमच्यासाठी इतक्या लांबून यांनी तो जो भाजीपाला आणलेला आहे तो आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. आणि मला दाखवा तुम्ही कुठला काय काय आणलंय ते. तर मित्रांनो, अशी ही प्रेमाची माणसं, जिव्हाळ्याची माणसं NAVKRANTI AGROमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरोखर आपल्या या NAVKRANTI AGROचं वैशिष्ट्य म्हणजे आपण हा विक्री हा व्यवसाय न करता एक माणसं जोडण्याचं एक साधन किंवा माणसं जोडण्यासाठीच आपण या ठिकाणी काम करतो. आणि आज ही प्रेमाची जीवाभावाची माणसं आपल्या ठिकाणी आलेली आहेत. कारण या ठिकाणी हा जो सेंद्रिय भाजीपाला आहे, आज या ठिकाणी बघा, या ठिकाणी हे काय, हे गवती चहा या ठिकाणी यांनी घेऊन आलेले आहेत आपल्यासाठी.
गवती चहा आहे.
त्याचबरोबर हे कांदे आहेत त्यांच्या स्वतःच्या शेतातील आणि पूर्ण हे ऑर्गॅनिक आहे, बरोबर. आणि ह्याचा मित्रांनो स्मेल जर बघितला, वास जर बघितला तर जे फवारलेलं असतं त्याचा वासच येत नाही मित्रांनो, सांगायचं म्हणजे. आणि ह्याचा जो वास आहे ते खोडून जरी बघितला
हे तोडून बघा तुम्ही, थोडा वास येणार सुद्धा तुम्हाला, खूप तोडून बघा थोडं.
तर ह्याचा वास एक नंबर येत आहे.
वास घ्यायची गरज नाही, तर काढल्यावर यायला लागले.
तर प्रवीण शेठला इथं वास आला, काय सांगाल याच्याबद्दल, कसं वाटतं?
आता जे मार्केटमध्ये जे भाजीपाले येतात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वास नसतो. फक्त नावानिशी शेतकरी काय करतात की जास्त कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न निघावं अशामध्ये जास्त पिकवतात आणि ते जे उत्पादन असतं ते 2 नंबर असते माझ्या मते. तर असं उत्पादन पिकवण्यापेक्षा जे आपलं देशी आहे असं उत्पादन जर पिकवलं, आता त्या ठिकाणी मी भाजी बाहेर काढली आणि इथं वास आला, त्याहून कळलं की हे देशी आहे. <laughs> तर देशीचा वास घ्यावा लागत नाही, आपोआप येतो.
तर मित्रांनो, जसे माणसं म्हणतात की गॅसवरची भाकर आणि चुलीवरची भाकर, निश्चितपणाने फरक आहे मित्रांनो. त्याचबरोबर जो देशी म्हणण्यापेक्षा जो ऑर्गॅनिक आहे, कारण आता देशी म्हणलं तर ऑर्गॅनिकच म्हणावं लागेल, कारण आता प्रत्येक पिकावर तर फवारणी आलेलीच आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे, या व्हिडिओमध्ये तुम्ही काय घ्याल तर निश्चितपणानं तुमच्याकडे जर शेती असेल किंवा निश्चितपणानं तुमच्याकडे जर घरामध्ये कुंडी असतील तर आता मला त्यांनी उदाहरण दिलं गवती चहाचं, काय ते गवती चहाचं काय म्हणतात?
गवती चहा म्हणजे असं आहे की तुम्ही घरी पण कुंडी जे आपण फुलं वगैरे लावतो ना, तशाच टाईप ते म्हणजे शो पण दिसणार आहे तुमच्या कुंडीमध्ये आणि अंगणामध्ये, आणि तुम्हाला चहाला सुद्धा म्हणजे स्वाद वाढणार आहे.
हा,
म्हणजे याच्यापासून अनेक आजार पण तुमचे कमी होणार आहेत.
गावरान वापरायचं काम.
हा
म्हणजे तुम्हाला स्वाद तर वाढणारच आहे, पण तुमचं हेल्दी जीवन म्हणजे त्याच्यामध्ये जे तुम्हाला जे कंटेनर पाहिजे चहामध्ये भेटायला ते याच्यामधून तुम्हाला भेटू शकतात.
मित्रांनो, जे कंटेनर चहामध्ये भेटायला पाहिजे ते ह्या गवती चहामध्ये भेटतात. तुम्ही जे चहा बाहेरचा पिता तर त्याच्यामध्ये कितीतरी रासायनिक केमिकल असू शकतं. तर मित्रांनो, आता हा गवती चहा झाला.
कलम सुद्धा आणलेली आहे आम्ही ते हो
आणि आल्यावर एक
कलम कुठं आहे?
तुमच्यासाठी आणलेली आहे मी.
आता त्यांनी कलम सुद्धा घेऊन आलेले आहेत. आणि हे अंतर जवळ नाही मित्रांनो, आपलं आम्हाला जवळजवळ या ठिकाणी म्हटलं तर पंढरपूरचं पांडुरंगाचं हे पंढरपूर तीर्थक्षेत्र, आणि नाही म्हटलं तर ते शिर्डीचं शेगाव गजानन महाराज, बरोबर, ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं.
आता जगेल तर ते तुमचं आयुष्य सर्व
इथून हे शेतकरी बांधव आलेले आहेत मित्र.
ते गवती चहा.
तर हे गवती चहाचं कलम आहे, बरोबर. तर हे कलम जर पाहिजे असेल त्या भागामध्ये तर तुम्ही देणार का त्यांना?
हो देणार, देणार, किती पण लागलं तरी पण देणार.
तर बुलढाण्याचे माझे काही शेतकरी बांधव यूट्यूब चॅनल पाहत असतील, पूर्ण महाराष्ट्रामधील माझे यूट्यूब चॅनल पाहत असतील, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी हे असा व्हिडिओ बनवत असतो. आज हे गवती चहाचं काय
हे म्हणजे त्याचं रोप आहे, जसं आपण एखादं रोप लावतो किंवा फुलाचं एखादं झाड लावतो तशाच टाईप हे तुम्हाला स्वाद सुद्धा देणार आहे चहामध्ये, आणि तुमच्या घरामध्ये थोडं म्हणजे वातावरण पण थोडं याचं चांगलं होणार आहे, म्हणजे सेंट आहे थोडा याचा असं आहे.
रोप आहे, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आज यांनी ट्रॅक्टर काय बुकिंग केला का तुम्ही? काय ट्रॅक्टर बद्दल?
हा आज मला म्हणजे बुकिंगसाठीच आलो होतो मी, आणि माझ्या पांडुरंगाच्या कृपेनेच असं म्हटलं तर चालते मला, म्हणजे आयुष्यात मी असं माझे कल्पना नव्हती, कारण की माझी कॅपॅसिटीच नाही आहे एवढी.
शेती किती आहे तुम्हाला?
शेती खाली 2 एकर आहे माझ्याकडे स्वतःची.
तर मित्रांनो, आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असतो की माझ्या शेतकरी बांधवाकडं 2 एकर, 3 एकर, 4 एकर, 5 एकर शेती आहे आणि त्याला जर ट्रॅक्टर घ्यायचं स्वप्न साकार करायचं असेल तर हे अपोलो शुगर किंग मॉडेल आणि फक्त 2,85,000 रुपयाला ट्रॅक्टर आणि सध्या स्कीम आहे. ती स्कीम तुम्हाला कळली का? माहिती दिली आम्ही
हो हो, ते जे तुमची स्कीम आहे त्याच्यामार्फतच आम्ही इथं म्हणजे आम्हाला खूप अनुभव आला, तुमच्या जे मार्गदर्शन जे भेटलं यूट्यूब मार्फतच आलो आम्ही इथं, आणि त्याच्यामधून आम्हाला जे काय वाटलं ते सर्व काही योग्य वाटलं, म्हणूनच आम्ही आज आलो आणि इथं बुकिंगच करून टाकलं.
भैया. तर मित्रांनो, हे काय, हे वेगळंच काय तर दिसतंय, हे बोर आहेत.
ते गावरान बोर आहे, एकदम गोईचट लागते, गोड साखरचं नावाचं बोर आहे.
हा, तर मित्रांनो हे बोरं पण आलेले आहेत गावरान. तर मित्रांनो <clears throat> हा, तर याचं कलम सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे.
याचे कलम सुद्धा बनवले जाते तुम्हाला.
हे मित्रांनो ह्यांचं मार्केटिंग करण्यासाठी या ठिकाणी आलेले नाहीत, तर हे आपल्याला भेट देण्यासाठी या वस्तू आणलेल्या आहेत मित्रांनो. बरोबर, आपल्या दुकानला जी आपण यूट्यूब चॅनलवर ह्यांनी जी हे सगळं पाहिलं, जरा लांब लांबनं काढाय सगळ्यांचं.
यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ बनवतो, ट्रॅक्टरची माहिती सांगतो, की यांना कसं वाटलं, तुम्हाला आवडलं, काय झालं?
मला याचं म्हणजे जे ट्रॅक्टरची जे तुम्ही माहिती वाटली आणि जे ऑफर जे दिलेली आहे सध्या शेतकऱ्यांसाठी, त्याच्यावरूनच मला काहीतरी वाटलं की आपल्याला घेणं म्हणजे अर्जंट नाही, पण आता आपल्याला घ्यायचंच आहे, कारण की त्याच्या मागे तेवढे तुम्ही शेतकऱ्यासाठी खूप काही करताय, ते देत आहात ते, म्हणजे त्याच्यासाठीच मला चांगलं वाटत आहे ते, बाकी काही दुसरं हे नाही.
तर एक कुठल्याही गोष्ट जी सुरुवात जी असते, आता माझ्याकडे शब्द नाही त्यांना, कारण का की ह्यांनी एवढं आमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. हे आमच्यासाठी नसून पूर्ण महाराष्ट्रामधले जे काही यूट्यूब चॅनल पाहत असतील त्या शेतकरी बांधवांसाठी ही ह्यांची भेट मी सपोर्ट करत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी हे यांनी काय काय वस्तू आणलेल्या आहेत पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. ह्या गिफ्ट आणलेल्या आहेत. निश्चितपणानं या गिफ्टचा कुठंतरी माझ्या अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आणि फायदा झाल्याशिवाय आणि केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मित्रांनो, अजून काय माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या परिवाराला मित्रांनो. हां बोला.
आणि माझं शेतकरी बांधव जे जे काय बघत असतील समजा, माझं त्यांना फक्त एकच म्हणणं आहे की तुम्ही फक्त देशी गाय तरी एक तरी ठेवायची, कारण आपली महाराष्ट्राची शान आहे. देशी गायीशिवाय हे सेंद्रिय शेती होऊ शकत नाही. नाहीतर आपल्याला जे पूर्वजन लोक होते ते आजही बघितले ना तर त्यांना एकही आजार नाही आणि त्यांना दवाखान्यातली कुठली गोळी पण घ्यायला लागत नाही. त्याच्यानुसारच मी विचार करून हे सर्व काही केलेलं आहे. आजपर्यंत इथं आलेलो आम्ही, म्हणजे हे जे करत आहोत ते आजपर्यंत यांच्या म्हणजे पूर्वजन जे होते ते का जगत होते आयुष्यभर, म्हणजे 100 वर्ष पण त्यांना असं जगत होते की त्यांना कुठलं आयुष्य म्हणजे असं इंजेक्शन वगैरे काही दवाखान्यामध्ये जायची गरज नव्हती. आणि मला ते 5 वर्षात फुल फुल अनुभव आलेला आहे माझा स्वतः. माझी मुलगी जी आहे हे मी तुम्हाला सांगितलंच आहे यूट्यूबवर, कारण की मला खूप रिझल्ट भेटले आणि दवाखान्याचा माझ्या घरी 1 रुपयाची पण गोळी आणायला लागत नाही कोणाला. धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आपले शेतकरी बांधवांची भेट घ्यायची असेल तर आपल्या तुमचा पूर्ण पत्ता सांगा.
मी राहणार अकोला जिल्ह्यामधला आहे. माझं गाव भंडाराच आहे आणि तालुका पातूर आहे.
तर अशा पद्धतीनं त्यांनी ऑर्गॅनिक शेती करतात आणि शेतकरी बांधवाला सुद्धा एक गाय पाळा आणि त्या तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला एक गाय पाळल्यानंतर त्याचं जी काय शेतीला फायदा होतोय त्याची सगळी माहिती या शेतकरी बांधवांनी दिलेली आहे मित्रांनो. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ पाहिला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो. आणि जाता जाता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.